बोला, काय चाललं काय नाही, कमेंटमध्ये सांगा. बोला मित्रांनो, शेतकऱ्या संग दोन शब्द. बोला, लाईव्ह मध्ये स्वागत आहे सर्वांचं. काय चाललं काय नाही, कमेंटमध्ये कळवा मला. बोला. बोला मित्रांनो, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकऱ्या संघ दोन शब्द बोला. लाईक करा, सबस्क्राईब करा नवीन असाल तर. बोला, काय चाललं काय नाही, कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपला लाईव्हचा टाइम 6:30चा आहे बा. थोडा उशीर झालेला आहे आपल्याला. थोडा इकडे बाजूला पेट्रोल पंप चालू आहे, आवाज येतोय. बोला, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द. बोला मित्रांनो, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपला गणपती बाप्पा पहा. बोला. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द.
लाईक करा. काय चाललं मित्रांनो? बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द. लाईक करा. बोला बोला. वरती दोघ जण आहे. काय चाललं काय नाही? वरती 5 जण आलेले. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द. बोला मित्रांनो, काय चाललं? लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असेल तर. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द. लाईक करा. लाईक एकही आलेली नाही. कमेंट करा. काय चाललं काय नाही बोला मित्रांनो. वरती 9 जण आहे. लाईक तरी करून जा, एक कमेंट करून तरी जा. बोला काय बोला सर्वांनी.
क्रीमची बाटली दे बरं आणून पुढे.
बोला मित्रांनो, लाईक करा. काय पुढे आणायचं
क्रीमची गारवाली.
आणून पहा. गणपती बाप्पा आमचे कसे बसलेले इथे. बोला लाईक करा. आणू ना, थांबणं दम धरणं काही. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. वरती 7 जण आहे. बोला.
बाबा नाही आहे आणखी.
बोला मित्रांनो,
ते दोघं जण.
लाईक करा. बोला. नमस्कार नमस्कार भाऊ, काय चाललं बोला. बरं आहे का गणपती बाप्पा आमचे? लाईक केलं. Okay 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 भाऊ, तुम्हाला सांगायचं काम नाही पडत. गणपती बाप्पा बरे आहे का आमचे? पहा गणपती बाप्पा कसे बस. बोला. वरती 5 जण आलेले. गणपती बाप्पा 10 दिवस आहे भाऊ बसतो. उद्या उठन गणपती बाप्पा. तुमच्याकडं आहे का गणपती का उठले? नाही भाऊ, पाऊस नाही आमच्याकडे, पाऊस नाही पडला.
हा, त्या बाळामध्ये लय बॉटल खाली पुढं बरं सकाळचे बचा होता तेवढंच पत्र्याचा.
बोला.
ते पतीला लावी घ्यावा आणि देवाच्या कळसाची एक दिवस तरी लाल फुलं आणलं का?
ऊन खूप आहे. बर बर बर.
हो, डेकोरेशन पहा ना भाऊ कसं आहे. हे पहा गणपती बाप्पा कसे गणपती बाप्पा बसेल. झाड आहे. इकडून अंधार पडलेला आहे थोडा. बोला. 2 लाईक आलेले आहे. बोला. बोला. हो. अच्छा. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बोला मित्रांनो. 2 लाईक आलेले आहे. हो, गाव अजून लय भारी आहे. तुम्हाला दाखवतो ना. तिकडे इकडे एका बाजूला येईल होतो, त्याच्यामुळे तुम्हाला दाखवायचं गाव. चला मग गाव दाखवतो तुम्हाला आमचं.
हे शेतकरीचा विशालचा अंदाज आहे. विशालचा अंदाज 35च्या पुढे पण तरी
काका डबल लावतो बाज बरं का.
तुम्हाला रोज रोज आम्हाला पण तेच धोका आहे. ते ते कारण त्याच्यात असं म्हणतात त्याला आणि किती
बोला, दाखवतो तुम्हाला. चाललोय वरी. हो, बैलगाडी खूप तर आहे ना भाऊ. बघा आता किती दिसतंय. बोला मित्रांनो.
हा, बर बर, छान आहे का? ओके ओके भाऊ. बोला, वरती 5 जण आलेले. शेतकऱ्या संघ दोन शब्द बोला, गोड बोला. चांदो मामा पाहते हो तिथे, चांदो मामा आहे. हो यो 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 चांदो मामा, आमच्याकडे चांदो मामा आलेला आहे वरी. हे इकडे टावर.
काय योगेश, हे का ते सोनू टाकायच्या वरून
बर बर, काढतो ना.
हे काय मोकळं टाकून ते अंधार पडायचंच नाही.
हो, दिसत दिसत. बघा मित्रांनो, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. बोला शेतकऱ्यासंग. 2च मिनिटं लाईव्ह राहिलेली आपली आता. या पटापटा लाईव्हला. बघा तिकडे आभाळ कसं झालेलं आहे. हा टावर भारी भाऊ. टावर का एक नंबर बढिया आहे. वोडाफोन, आयडिया, BSNL सगळे टावर आहे आमच्याकडे इथे. हो का? असं गाव आहे आमचं. बोला मित्रांनो, या पटापटा लाईव्हला. बोला मित्रांनो, कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता लाईव्ह आपली संपणार आहे आता. या पटापटा लाईव्हला. तुमच्यासाठी अजून 2 मिनटं वेळ घेतो. कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आमचं गावात सांगा कसं आहे कमेंटमध्ये, गाव कसं आहे काय. लय मोठं गाव आहे, अर्धच गाव दाखवणं चाललंय. बोला मित्रांनो. चालतं आता सगळ्यांना धन्यवाद. राम राम सगळ्यांना.
चालतंय, ठेवू का? चला, वेळातला वेळ काढून आल्याबद्दल, लाईव्हला सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद. भेटूया उद्या. Good night. करा जेवण. धन्यवाद.